नमस्कार मित्रांनो, आज आणले पापलेट. पापलेटची साईज बघा छोटीच आहे, मोठे पापलेट नाही आहे. आज म्हटलं पापलेटचं काहीतरी झटपट होणारं सोप्या पद्धतीने बनवतीये. मी इकडे साहित्य घेतलंय, अर्धा टॅमॅटो घेतलाय, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, थोडी लसूण घेतली आणि लसूणच्या थोडं जास्त अद्रक घेतलेलं आहे, एक कांदा घेतलाय. गॅसवर आहे ना कढई तापत ठेवली होती, थोडंसं तेल टाकते. तेल बघा आपलं छान तापलं ना की कांदा टाकून घेते अगोदर. कांदा बघा आपला साधारण लालसर होत आलेला आहे. जे अद्रक घेतलं होतं ते अद्रक टाकते, मिरची आणि लसूण टाकते आणि हे सुद्धा साधारण परतवून घेते. फक्त टॅमॅटो घेतला होता तो टॅमॅटो टाकते, कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर टाकते. आज बघा मी खोबऱ्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. गॅस बंद करून थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेते. मग आपला मसाला थंड होतोय ना तोपर्यंत हे जे पापलेट घेतलेत ह्या पापलेटला थोडी हळद लावून घेते आणि थोडंसं मीठ लावून घेते. एक पाच मिनिटं आहे ना बाजूला करून ठेवते, तोपर्यंत आपल्या मसाल्याची तयारी करते. मग आपला मसाला सुद्धा छान थंड झालेला आहे. तर आता आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक करून घेते. बघा पाणी न टाकता साधारण आपला मसाला असाच तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये मी घरगुती मिरची पावडर टाकते, म्हणजे घरगुती मसाला टाकते दोन चमचा आणि परत एकदा फिरवून घेते. मसाला बघा आपला किती छान तयार झालेला आहे. गॅसवर बघा जी मसाला केलेली कढई होती तीच ठेवली आहे. तेल टाकते. तेल बघा छान तापलेलं आहे. आता जो मसाला करून घेतला आपल्याला मसाला आहे ना छान फ्राय करून घ्यायचा आहे. खरं म्हणाल तर तो मसाला आधीच फ्राय झालेला आहे आपला. चवीनुसार मीठ टाकते. मग आपल्याला हा मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जितका आपण मसाला छान परतवू ना तेवढा तो रस्सा किंवा आपण जर थपथपीत बनवलं तर ते खूप सुंदर लागतं. मसाला बघा आपला छान तयार होतोय. पाच मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. बघा आपली पाच मिनिटं झालेली आहेत. झाकणाला सुद्धा छान पाणी सुटलेलं आहे. आपला मसाला सुद्धा बघा जबरदस्त तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये ना पाणी टाकून घेते मी. मसाल्याचं भांडं धुतलेलं पाणी होतं. आपली ग्रेव्ही तयार होते ना तोपर्यंत पापलेटला टॉस करून घेते. गॅसवर ना मी पॅन ठेवलाय, थोडंसं तेल टाकते आणि तेल आहे ना छान कडकडून तापून घेणार आहे. बघा छान तापलेलं आहे. पापलेटला जे मी हळद लावून ठेवलं होतं, हळद आणि मीठ, ते मी याच्यामध्ये सोडतीये. अर्धे मी फ्रायला ठेवतीये. आपल्याला आहे ना जास्त पापलेट फ्राय नाही करायचं किंवा टॉस नाही करायचंय. हलक्या हाताने फक्त हे थोडंसं करून घ्यायचंय. स्मोक सुद्धा छान बसलेला आहे. इकडे बघा आपली ग्रेव्ही सुद्धा छान तयार होतीये. मी हा भातावर बरोबर पातळ खाण्यासाठी रस्सा बनवतीये, त्याच्यामुळे थोडंसं मी पातळ ठेवलेलं आहे. आपली करी सुद्धा छान उकळलेली आहे. आता जी मी पापलेट टॉस करून घेतली आहेत ना ते मी याच्यामध्ये सोडतीये आणि फक्त चार ते पाच मिनिटं मंद आचेवर ठेवून देणार आहे. बघा पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. खोलून बघूया किती जबरदस्त तयार झालेलं आहे.
गॅस बंद करून एक पाच मिनटं असंच ठेवून देते. बघा आपली करी किती छान तयार झालेली आहे. नो, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही पापलेटची ग्रेव्ही, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.